नमस्कार मित्रांनो, डॉक्टर मिनल देशमुख आपल्याला सांगतात की अनेक वर्षापासून मी माझं आयुष्य ज्येष्ठ नागरिकांच्या निरोगी आणि आनंदी आयुष्य जगण्यासाठी मदत करण्यात घालवलं आहे. आज मी तुमच्यापैकी अशा लोकांसाठी काही महत्त्वाचं बोलणार आहे जे सध्या साधारणतः 60 ते 80 वर्षाच्या दरम्यान आहेत. एक अशी गोष्ट आहे जी ह्या वयोगटातील खूप लोक दररोज न कळत करत आहेत आणि त्यांना याचे नुकसानसुद्धा कळत नाही. ही सवय केवळ तुमची स्फूर्ती आणि ऊर्जा कमी करत नाही, तर हळूहळू तुमचं आयुष्यसुद्धा कमी करत असतं. खरं सांगायचं झालं तर एका विशिष्ट वयानंतर तुमच्या शरीरात असे बदल घडतात की काही सवयी आधीपेक्षा अधिक धोकादायक ठरतात. ज्या गोष्टी तुम्ही 40शीत करत होतात त्या आता सहज होत नाही. त्या आता तुमचं आरोग्य गंभीर धोक्यातसुद्धा टाकू शकतात आणि बहुतेक लोकांना याची जाणीव होत नाही आणि जेव्हा कळतं तेव्हा खूप उशीर झालेला असतो. म्हणूनच प्रेक्षक मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपण अशा 5 गोष्टी बघणार आहोत ज्या तुम्ही लगेच बंद करणं गरजेचं आहे. तुमचं वय 65 ते 80च्या दरम्यान असेल तर ही एक संधी आहे की तुम्ही या सवयी बदलू शकता, त्याआधी की त्या खरंच तुमच्या आरोग्यावर, तुमच्या ऊर्जेवर आणि आयुष्याचा आनंद घेण्याच्या क्षमतेवर परिणाम करतील. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकनसुद्धा प्रेस करा. चला तर मित्रांनो, पहिली गोष्ट म्हणजे सोफ्यावर खूप वेळ बसून राहणं. 65 ते 70 वयानंतर तुमच्या शरीरासाठी सगळ्यात धोकादायक गोष्टींपैकी एक म्हणजे खूप वेळ बसून राहणं. तुम्ही विचार करत असाल, मी तर रोज चालायला जातो म्हणजे मी सक्रिय आहे, पण इथे एक अडचण आहे. जरी तुम्ही थोडं व्यायाम करत असाल तरीही तासनतास एका खुर्चीत बसल्यामुळे तुमच्या हृदयाच्या तक्रारी, स्नायूंच्या कमकुवतपणा आणि रक्तभिसरणाच्या बिघाडाचा धोका वाढू शकतो. संशोधनातून असं समोर आलंय की खूप वेळ बसून राहिल्यामुळे तुमचं चयापचयन म्हणजेच मेटाबॉलिझम्स मंदावतो. तुमचे पाय आणि पोटाचे मुख्य स्नायू कमकुवत होतात आणि सांध्यावर अतिरिक्त ताण येतो. या सगळ्यांमुळे तुम्हाला चालताना अडचण, जुनाट वेदना आणि पडण्याची जास्त शक्यता निर्माण होते. थोडा विचार करा, तुम्ही कधी थोडा वेळ बसून राहिल्यानंतर उभं राहताना गुडघ्यात थोडासा जडपणा किंवा पाठीमागे ताण जाणवतो का? हेच तुमचं शरीर तुम्हाला सांगतंय की त्याला अधिक हालचालीची गरज आहे. दीर्घकाळ बसल्यामुळे रक्ताभिसरण कमी होतं, ज्यामुळे तुमचे स्नायू आणि सांधे आकुंचन पावतात. यामुळे रक्तात गाठी होण्याचा धोका, वजन वाढणे आणि अगदी तुमच्या विचार करण्याच्या क्षमतेवरही परिणाम होतो.
हाच अनुभव 72 वर्षाचे तुकाराम यांना आला. त्यांना नेहमी वाटायचं की दररोजचं चालणं पुरेसं आहे, पण हळूहळू त्यांना लक्षात आलं की त्यांचे पाय कमकुवत होऊ लागले आहेत आणि पाठीचा त्रास वाढत आहे. त्यांच्या डॉक्टरांनी त्यांना समजावलं की ही गोष्ट फक्त चालण्याची नाही, तर सतत बसण्याच्या कालावधींना तोडणंही गरजेचं आहे. तुकाराम यांनी दर 30 ते 40 मिनिटांनी उठून थोडं फिरणं, साधं स्ट्रेचिंग करणं आणि थोडंफार शरीर हलवण्यासाठी एक टायमर लावलं होतं. काही आठवड्यातच त्यांना कमी जडपणा जाणवू लागला. त्यांचं रक्ताभिसरण सुधारलं, त्यांच्यात अधिक ऊर्जा निर्माण झाली. इथे एक छोटीशी चाचणी आहे. जर तुम्ही सलग 1 तासाहून अधिक वेळ बसले असाल तर आत्ताच उभं राहून तुमचे खांदे फिरवा, तुमचे पाय पसरवा किंवा फक्त काही मिनिटांसाठी फिरायला जा. जर तुम्हाला लगेच काहीतरी फरक जाणवला तर याचे स्पष्ट लक्षण आहे की तुमच्या शरीराला दिवसभर अधिक हालचालींची गरज आहे. रहस्य फक्त जिममध्ये जाणं नाही, तर दिवसभर सक्रिय राहणं महत्त्वाचं आहे. जर तुम्ही खूप वेळ बसून राहण्याची सवय लावली असेल तर आता ती सवय बदलण्याची गरज आहे. दिवसभर थोड्या थोड्या हालचाली, उभं राहणं, स्ट्रेच करणं, फिरणं, अगदी बसण्याची पद्धत बदलणं देखील तुमच्या शरीराला जसं वाटतं आणि ते कसं काम करतं यामध्ये मोठा फरक घडवू शकतं. दुसरी चूक म्हणजे पुरेसं प्रथिनं न घेणं. योग्य वयानंतर लोकांकडून होणाऱ्या सर्वात मोठ्या चुकांमध्ये एक म्हणजे पुरेसं प्रथिनं न घेणं आणि यामुळे त्यांना त्यांच्या स्नायूंच्या ताकदीची आणि स्फूर्तीची किंमत मोजावी लागते. तुम्हाला वाटू शकतं मी तर भरपूर खातो त्यामुळे मी ठीक आहे, पण खरं हे आहे की जसं जसं तुमचं वय वाढतं तसं तसं तुमचं शरीर प्रथिनांचा पूर्वीसारखा उपयोग करू शकत नाही. याचा अर्थ असा की तुमच्या स्नायूंना योग्य आकारात ठेवण्यासाठी तुम्हाला प्रत्यक्षात जास्त प्रथिनांची गरज असते. जर तुम्ही तुमच्या प्रथिनांकडे लक्ष देत नसाल तर तुम्ही नकळतपणे तुमचे स्नायू कमकुवत करत आहात. स्नायूंचं हे नुकसान, ज्याला सक्रोपिनिया असंही म्हणतात, ही एक अशी गंभीर स्थिती आहे जी वृद्धापकाळात स्वावलंबी राहण्यासाठी मोठा धोका ठरू शकते. हे हळूहळू होतं आणि बहुतेक लोकांना ते तेव्हाच कळतं जेव्हा ते खुर्चीतून उठणं, किराणा सामान उचलणं, जिना चढणं अशा दैनंदिन गोष्टी खरंच एक मोठी कसरत त्यांना वाटू लागते. खरी अडचण अशी आहे की एकदा का तुम्ही तुमचे स्नायू गमावले की ते पुन्हा मिळवणं खूप कठीण होतं आणि जेव्हा तुमचे स्नायू कमकुवत होतात तेव्हा तुमचं संतुलन बिघडतं आणि त्यामुळे पडण्याचा आणि दुखापतीचा धोका वाढतो. हाच अनुभव 68 वर्षाचे चंद्रकांत यांना आला. त्यांना वाटायचं की ते नीट खाणं खात आहेत, पण हळूहळू त्यांनी पाहिलं की त्यांच्या पायात कमकुवतपणा जाणवतोय.
त्यांच्या शरीरात आधीसारखी ऊर्जा उरलेली नव्हती. त्यांच्या डॉक्टरांनी त्यांना सांगितलं, त्यांना त्यांच्या स्नायूंना पोषण देण्यासाठी पुरेसं प्रथिन मिळत नाहीये. मग त्यांनी आपल्या आहारात प्रथिनाचं प्रमाण वाढवायला सुरुवात केली. अधिक मांस, अंडी, कडधान्य, सुकामेवा आणि प्रथिनयुक्त दुग्धजन्य पदार्थ त्यांनी आपल्या जेवणात समाविष्ट केले. काही आठवड्यातच ते अधिक मजबूत, अधिक ऊर्जावान आणि त्यांच्या पायांवर अधिक स्थिर वाटू लागले. तुम्ही सध्या तुमच्या स्नायूंच्या ताकदीची तपासणी करू इच्छिता का? हातांचा उपयोग न करता खुर्चीवरून उठण्याचा प्रयत्न करा. जर हे कठीण वाटत असेल किंवा जर तुम्हाला अस्थिर वाटत असेल तर हे एक संकेत असू शकतं की तुमचे स्नायू कमकुवत होत आहेत आणि तुमच्या शरीराला अधिक प्रथिनं आणि थोडं बळकट व्यायाम आवश्यक आहेत, जेणेकरून तुमचं नुकसान टाळता येईल. म्हणूनच जर तुम्ही अजूनही तुमच्या 40 किंवा 50व्या वर्षासारखाच आहार घेत असाल तर आता तुमच्या आहाराचा पुनर्विचार करण्याची वेळ आली आहे. अधिक प्रथिनं केवळ एक चांगली कल्पना नाही, तर ते मजबूत, गतिशील आणि स्वावलंबी आयुष्य जगण्यासाठी आवश्यक आहे. तिसरी चूक म्हणजे झोपेकडे दुर्लक्ष करणं आणि शरीराच्या दुरुस्ती यंत्रणेला बिघडवणं. खूप लोक असं समजतात की वृद्धापकाळ म्हणजे झोप कमी लागणं हे नैसर्गिक आहे, पण हे सर्वात मोठ्या गैरसमजांपैकी एक आहे. खरं तर असं आहे की तुमच्या शरीराला अजूनही चांगल्या दर्जाच्या झोपेची गरज असते. केवळ आरामासाठी नाही, तर तुमच्या स्मृतीसाठी, स्नायूंच्या दुरुस्तीसाठी, हृदयाच्या आरोग्यासाठी आणि अगदी तुमच्या रोगप्रतिकारक शक्तीला मदत करण्यासाठी देखील. अडचण अशी आहे की वय वाढत गेल्यावर बऱ्याच वेळा लोक खराब झोपेच्या सवयींमध्ये अडकतात. त्यामुळे प्रत्येक वेळी थकवा जाणवतो, शरीरात सूज वाढते आणि विचारशक्तीशी संबंधित समस्या येण्याचा धोका देखील वाढतो. जर तुम्ही कधी स्वतःला मध्यरात्री उठलेलं पाहिलं असेल आणि झोप येण्यासाठी धडपड करत असाल किंवा पूर्ण रात्र झोपूनही सकाळी सुस्त वाटत असेल तर कदाचित तुमच्या शरीराला ती खोल, ताजेतवानी झोप मिळत नाहीये जी त्याला खरंच आवश्यक आहे आणि याचे परिणाम गंभीर असू शकतात. संशोधनातून असं दिसून आलं आहे की अर्धवट झोप रोगप्रतिकारक शक्ती कमी करते, हृदयविकाराचा धोका वाढवते आणि स्मरणशक्तीशी संबंधित त्रास झपाट्याने वाढवते. 71 वर्षाचे रघुनाथ यांचं उदाहरण आपण बघूया. त्यांना वाटायचं की कमी झोपणं हे वृद्ध होण्याचाच भाग आहे, पण हळूहळू त्यांना दिवसभर थकवा जाणवू लागला, लक्ष केंद्रित करणं कठीण झालं आणि रक्तदाबही वाढला. डॉक्टरांनी त्यांना समजवलं की त्यांच्या शरीराला अजूनही खोल झोपेची गरज आहे आणि उपाय म्हणजे रात्रीची दिनचर्या सुधारणं. मग त्यांनी काही साधे बदल केले. उशिरा मोबाईल किंवा TV पाहणं थांबवलं, संध्याकाळी चहा कॉफी घेणं टाळलं आणि झोपण्यापूर्वी एखादी शांत करणारी सवय लावली. काही आठवड्यातच त्यांची ऊर्जा, लक्ष केंद्रित करणे आणि एकूणच मनस्थिती सुधारली. तुमची झोप पुरेशी आहे की नाही हे समजून घ्यायचं आहे का? तर ही एक सोपी चाचणी करा.
तुम्ही सकाळी उठताना उत्साही आणि ताजेतवाने वाटता का, की सुस्त वाटता आणि चालायला वेळ लागतो? जर जवळपास रोजच सकाळी सुस्ती वाटत असेल तर तुमचं झोपेचं वेळापत्रक सुधरवायला हवं. चांगली झोप ही ऐच्छिक नाही, ती तुमच्या दीर्घकाळाच्या आरोग्यासाठी, मेंदूच्या कामगिरीसाठी आणि शारीरिक तंदुरुस्तीसाठी फार महत्त्वाची आहे. चौथी चूक म्हणजे शक्तिवर्धक आणि संतुलन वाढवणारा व्यायाम टाळणं. अनेक जण असं समजतात की रोज चालणं म्हणजे पुरेसा व्यायाम झाला. हो, चालणं चांगलंच असतं, पण ते अपूर्ण आहे, कारण त्यातून नक्कीच बळकटपणा आणि संतुलन टिकवता येत नाही. वय वाढलं की स्नायू कमकुवत होतात, संतुलन कमी होतं आणि पडल्यानं गंभीर दुखापतीचा धोका वाढतो, विशेषतः जर तुम्ही काही उपाय करत नसाल तर. अनेकांना माहीतच नसलेली एक बाब म्हणजे वृद्ध व्यक्तींमध्ये अपघातामुळे होणाऱ्या दुखापतींचं सर्वात मोठं कारण म्हणजे पडणं. आणि हे पडणं अनेकदा पाय कमकुवत असल्यामुळे नाही, तर खराब संतुलन आणि अशक्त स्नायूंमुळे होत असतं. जर तुम्ही तुमच्या शरीराला शक्ती आणि संतुलनासाठी आव्हान देत नसाल तर तुम्ही नकळत गंभीर दुखापतीच्या जोखमीकडे वाटचाल करत आहात. 72 वर्षाचे आबासाहेब दररोज चालायचे आणि त्यांना वाटायचं ते पुरेसं आहे. पण एक दिवस एक पाय चुकला, संतुलन ढासळलं आणि ते पडले. त्यांच्या हाडांना काही इजा झाली नाही, पण ती घटना मनावर घाव करून गेली. डॉक्टरांनी सांगितलं की त्यांचं संतुलन खराब झालं आहे, कारण ते त्या प्रकारच्या स्नायूंवर काम करत नव्हते. मग त्यांनी सौम्य शक्तिवर्धक व्यायाम, पोट, शरीर बळकट करणारे सराव आणि संतुलन सुधारण्याच्या क्रिया त्यांच्या दिनक्रमात सुरू केल्या. काही आठवड्यातच त्यांच्या स्थिरता, आत्मविश्वास आणि पडण्याची भीती कमी झाली. शक्तिवर्धक व्यायाम म्हणजे मोठी वजनं उचलणं किंवा जिममध्ये जाणं असं नाही. तो अगदी साधा असू शकतो, जसं की रेसिस्टन्स बँड वापरणं, एका पायावर उभं राहणं किंवा पायाचे व्यायाम करताना खुर्चीचा आधार घेणं. महत्त्वाचं म्हणजे तुम्ही तुमचे स्नायू आणि शरीर स्थिर ठेवणाऱ्या हालचालींवर लक्ष दिलं पाहिजे. म्हणजे शरीराला बळकट, समन्वयित आणि झटकन सावरण्यायोग्य ठेवण्यासाठी आवश्यक असलेली आव्हानं देणं होय. तुम्हाला आत्ताच तुमचं संतुलन तपासायचं असेल तर हे नक्की करून बघा. एका काउंटरजवळ उभे राहा. तुम्ही किमान 10 सेकंद संतुलन राखू शकता का? जर अडचण होत असेल तर हे स्पष्ट संकेत आहे की तुमच्या संतुलनावर काम करण्याची गरज आहे आणि जितकं लवकर सुरू कराल तितकं तुमच्यासाठी चांगलं आहे. तुमचे स्नायू आणि संतुलन हे तुमच्या शरीराचं मूलभूत बळ आहेत आणि वयाच्या 60 नंतर त्यांचं दुर्लक्ष करणं म्हणजे भविष्यात स्वयंपूर्ण चालणं गमावण्याकडे एक वेगवान पाऊल टाकणं आहे. जर तुम्ही आजही केवळ चालण्यावरच भर देत असाल तर आता वेळ आहे बळकटपणा आणि स्थैर्य यांच्यावर लक्ष केंद्रित करण्याची, जेणेकरून काही सक्रिय, स्वावलंबी आणि पडण्याच्या जोखमीपासून तुम्ही सावध व्हाल.
आता शेवटची पाचवी चूक म्हणजे हायड्रेशनकडे दुर्लक्ष करणं, शरीराला कोरडं राहू देणं. 60 वर्षानंतर सर्वात दुर्लक्षित आरोग्यदायक धोका म्हणजे पुरेसं पाणी न पिणं. बहुतेक लोक असं समजतात, मला फारशी तहान लागत नाही म्हणजे मी ठीक आहे. पण प्रत्यक्षात वयानुसार शरीराचे तहान देणारे संकेत कमकुवत होतात. याचा अर्थ असा की तहान लागण्यापूर्वीच तुमचं शरीर निर्जलीकरणाच्या अवस्थेत पोचलेलं असतं. दीर्घकाळ पाणी न पिल्याने थकवा, सांध्यात वेदना, बद्धकोष्ठता, मूत्रपिंडाशी संबंधित अडचणी, गोंधळ आणि अगदी अपघात होण्याची शक्यता वाढते. निर्जलीकरण शांतपणे घडतं. अनेकांना वाटतं दिवसभर काही ना काही पितोच ना मी, पण खरं हे आहे की तहान लागेपर्यंत तुम्ही आधीच उशीर केलेला असतो आणि त्याचे दुष्परिणाम नकळतपणे सुरू होतात. पाणी कमी झालं की स्नायू अशक्त होतात, सांध्यांचे कुशनिंग घटतं आणि मेंदूचं कार्य मंदावू लागतं. यामुळे चक्कर, गोंधळ आणि दुखापत होण्याचा धोका वाढतो. 75 वर्षाचे सुरेश यांचा अनुभव. ते म्हणायचे, मी तर सकाळी कॉफी घेतो, जेवणासोबत थोडं पाणी पितो. पण त्यांना वारंवार डोकेदुखी, स्नायू आकसणं आणि उभं राहिल्यावर चक्कर येणं याचा त्रास होऊ लागला. डॉक्टरांनी समजावलं, कॉफी आणि चहा हे मूत्रवर्धक असतात, म्हणजेच ते शरीरातून पाणी बाहेर टाकतात. त्यांनी एक साधा उपाय केला. सकाळी उठल्यावर लगेच एक पूर्ण ग्लास पाणी प्यायला सुरुवात केली आणि दिवसभर थोडं थोडं पाणी पिण्याची सवय लावली. काही आठवड्यातच पचन सुधारलं, शरीरातील जडपणा कमी झाला आणि मन अधिक जागृत वाटू लागलं. तुम्ही देखील तपासून बघू शकता की पुरेसं पाणी पिताय का? तर हा एक झटपट उपाय करा. मागच्या बाजूची सौम्य चिमूट काढा आणि एक सेकंद तशीच धरून ठेवा. जर त्वचा लगेच परत आली तर तुम्ही हायड्रेट आहात आणि जर ती परत येण्यास वेळ घेत असेल तर तुमच्या शरीराला पाण्याची गरज आहे. चांगली बातमी अशी की हे सुधारणं फार सोपं आहे. फक्त एक ग्लास पाणी जवळ ठेवा आणि दिवसभर थोडं थोडं पीत राहा. याचा परिणाम तुमच्या ऊर्जेवर, पचनावर, सांध्यांवर आणि मेंदूच्या कार्यक्षमतेवरही होतो. तहान लागेपर्यंत थांबू नका, कारण तोपर्यंत तुमचं शरीर आधीच संघर्ष करत असतं. प्रेक्षक मित्रांनो, या 5 गोष्टी लक्षात घ्या आणि जर यापैकी कोणतीही चूक तुम्ही करत असाल तर काळजी करू नका. बदल करण्यास कधीच उशीर होत नाही. वेळोवेळी बसण्याच्या सवयींमध्ये खंड घालणं, अधिक प्रथिनयुक्त आहार घेणं, चांगली झोप घेणं, शक्तिवर्धक व्यायामात नियमितपणा ठेवणं किंवा पुरेसं पाणी पित राहणं. तुम्ही उचललेलं प्रत्येक छोटं पाऊल पुढच्या वर्षात तुम्हाला एक निरोगी, मजबूत आणि अधिक स्वावलंबी आयुष्य देऊ शकतं. महत्त्वाचं म्हणजे तुमचं शरीर एक कमालीची गोष्ट आहे. ते स्वतःला पुन्हा सुधारण्यात आणि सशक्त बनवण्यात जबरदस्त आहे. जर या चुका तुम्ही अनेक वर्षापासून करत असाल तरीही आजपासून तुम्ही सुरुवात केल्यास गोष्टी बदलू शकतात.
आणि एक रहस्य म्हणजे त्यात सातत्य. दररोज केवळ एक एक छोटं छोटं पाऊल हळूहळू मोठे बदल घडवून आणतात. आरोग्य म्हणजे केवळ आजार टाळणं नाही, तर दीर्घकाळपर्यंत ऊर्जावान, सक्रिय आणि आत्मविश्वासाने भरलेलं जीवन जगणं हेच खरं आरोग्य आहे. या 5 गोष्टींमधून तुम्हाला कोणत्या गोष्टीकडे सर्वात जास्त लक्ष द्यायचं आहे असं वाटतं? तुमच्या ऊर्जा पातळीत, तुमच्या ताकदीत आणि एकंदर मानसिक शारीरिक वाटण्यात काही फरक जाणवतोय का? तर तुम्ही कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचे विचार आमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहेत. प्रेक्षक मित्रांनो, आजच्या व्हिडिओतील माहिती तुम्हाला कशी वाटली? कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहून आम्हाला नक्की कळवा.